हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नयना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आपल्या लेडीजला एकच अडचण असते, ती म्हणजे कोणती की भाजी काय बनवायची. ही सगळ्यात मोठा प्रश्न असतो की भाजी बनवायची कोणती, सकाळी बना किंवा संध्याकाळी म्हणा. तर कधीतरी आपल्याला अशी अडचण येते, कधीतरी नाही मला वाटतं रोजच येत असेल की सकाळी भाजी काय बनवायची, संध्याकाळी भाजी काय बनवायची. का तर खाणाऱ्याला फक्त असतं की ही भाजी बनव, ती भाजी बनव. आणि बऱ्याच जणांच्या घरी असं होतं की बायचान्स कधीतरी कोणाच्या घरी असं होत असेल की सगळ्या भाज्या सगळ्या आवडीने खात असतील, नाही तर मग बऱ्याच जणांच्या असतं की आमच्यात हे खात नाही, मुलगा हे खात नाही, मुलगी हे खात नाही, नवरा हे खात नाही. पण असं आहे की लेडीज म्हणा आपण सगळ्या काही भाज्या आपल्याला आवडू किंवा नाही आवडू, आपण सगळ्या स्वतः बनवतो, त्यासाठी सगळ्या भाज्या आवडीनं खातो. कशासाठी खातो का तर आपल्याला सुद्धा दुसरी भाजी जर आवडली नाही तर दुसरी स्वतः बनवून खावं लागेल, त्यासाठी सगळ्या भाज्या आपण आवडीनं खातो. पण घरातल्यांचं तसं नाही की ही भाजी नको ती भाजी नको असं होतं. तर मला वाटतं तुमच्यासुद्धा घरी, आमच्या घरीसुद्धा असंच होतं की आता भाजीला काहीच नाही, फक्त उसळ आहे, पण उसळच नाही हा खात नाही, स्वप्नील खातो. तर असं आहे तर म्हणलं आता चला काय बनवूच नाही, ह्यासाठी वेगळं बनवण्यासाठी म्हणलं एक तर एक पदार्थ आहे असा की जी सगळे आवडीनं खातात, ती म्हणजे की डाळ भात. तर म्हणलं चला आता झटपट आपण डाळ भात बनवू, उसळ बनवायला नको का तर मग उसळ बनवली तर स्वप्नील खाईल, सचिन पण खाते नाही, मी पण खाते उसळ, पण स्नेहाला एवढा जास्त उसळ आवडत नाही, ती खातच नाही. आणि शिवाय दिवसभर क्लासला वगैरे गेलेली, आल्यानंतर मग जेवणासाठी चिडचिड नको, त्यासाठी म्हणलं चला झटपट आपण डाळ भात बनवू, जेणेकरून पटकन पण होईल आणि सगळ्यांना आवडतं. डाळ भात म्हणले ना सगळे खुश होऊन खातात. तर म्हणलं थोडेसे पापड तळते आणि डाळ भात करते. शिवाय डाळ मी इतकी मस्त करते मिरची कापून, तर सगळ्यांना ती डाळ खूप जास्त आवडते. तर चला म्हणलं त्याची recipe तुम्हाला सुद्धा दाखवते, जेणेकरून तुम्ही सुद्धा झटपट असा डाळ भात करता. आणि पण माझ्या पद्धतीने जर तुम्ही एकदा डाळ बनवली ना तर तुम्हाला सगळ्यांना आवडणार आहे. तर चला मग मी कशी बनवते ती डाळ तुम्हाला दाखवते. आणि जर पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला सुद्धा बिलकुल विसरू नका. ठीक आहे, चला पटकन डाळ बनवूया.
तर इथं माझे पापड तळून झालेत. तर मी पातेल्यात ज्या दा डाळ करायची होती त्याच पातेल्यात पापड तळून घेतले, मला डबल डबल भांडे भरवायला नको. आणि नंतर थोडंसं तेल जास्त झालं तर म्हणून वाटीत थोडंसं तेल काढून ठेवलं आणि नंतर ह्याच्यामध्ये मोहरी टाकली. आता ह्याच्यातच डाळ बनवणार आहे. मोहरी थोडी तडतडली की ह्याच्यामध्ये लसूण टाकायचं आहे. आता बरेच जण म्हणतील जिरे पण टाकायचे, पण जिरे नव्हते माझ्याकडे, संपले होते. तुम्ही तुमच्याकडे असले तर तुम्ही टाकू शकता. ठीक आहे. लसूण थोडासा लाल झाला की आपल्याला ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्यात. तर हिरव्या मिरच्यासुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जास्त तिखट लागत असेल तर जास्त टाका, कमी लागत असेल तर कमी टाका. मी थोड्याशा मुठभर मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या जास्त तिखट नाहीत का तर सचिननं अर्धा किलो मिरच्या आणल्या होत्या ठेसा ठेसा बनवण्यासाठी, पांढऱ्या असतात ना त्या मिरच्या जास्त तिखट नाही आहेत. आणि त्या अर्धा किलो मिरच्या संपता संपना गेल्यात. म्हणलं आता जाऊ दे, ह्याच्यात त्याच्यात टाकून संपून टाकते. ठेचा पण मी एकटी खाते, त्यासाठी ठेचा पण जास्त बनवत नाही आहे, नाही तर मग खराब पण होतो दोन तीन दिवस ठेवला तर. आणि जास्त जर दिवस ठेवून परत खायचं म्हणलं तर नको वाटतं मला. एक एक वस्तू जर डबल डबल खाल्ली ना तर आपल्याला कंटाळा येतो त्याचा, त्यासाठी मी जास्त बनवत पण नाही आहे.
तर मिरच्या थोड्याशा आपल्या व्यवस्थित भाजल्या की ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता कधी पण मी डाळीत वगैरे कापून टाकते. कधी कधी पटकन म्हणजे घाईमध्ये जास्त लसूण वगैरे करपला ना तर मग मी अख्खा टाकते, नाही तर मग कापून टाकते. का आपल्याला काय होतं, कढीपत्ता खाल्ला जातो आणि अख्खे पानं जर टाकले ना कढीपत्त्याची तर ती डाळ खाताना ती साईडला काढून ठेवतात, असं होतं. तर एक टमाटा टाकलेला आहे. आता टमाटर जास्त शिजवत बसायची गरज नाही, का तर डाळीत जेवताना थोडं म्हणजे हातामध्ये जर टमाटा आला ना खाताना तर ते चांगलं लागतं. आणि शिवाय जर बऱ्याच जणांना असं फोडणी जर टमाटर टाकायचं नसेल ना तर तुम्ही शिजवलेल्या डाळीसुद्धा टाकू शकताय. व्यवस्थित एक मिनटं मसाला परतला आणि काय झालं, डाळ वतायच्या टायमालाच माझा फोन अचानक बंद झाला आणि डाळ वतायची दाखवायची राहूनच गेली. तर सगळा मसाला व्यवस्थित परतल्यानंतर ह्याच्यामध्ये डाळ वतली. तर तुम्ही आणखीन ह्याच्यामध्ये चिमूटभर हिंगसुद्धा टाकू शकता. मी टाकलं आणि ते डाळ वतायचं हेच राहून गेलं. तर चिमूटभर तुम्ही हिंगसुद्धा टाका त्याच्यामध्ये, जेणेकरून मस्त असं तडका बसेल डाळीला आणि वरतून डाळ वता डाळीला. तर डाळ मस्तपैकी झाली चांगली. मॅश केल्यानंतर मी त्याच्यामध्ये हळद मीठ टाकलं आणि तडका दिला, पण ती त्या टायमाचं दाखवायचं राहून गेलं. पण इतकी मस्त अशी डाळ झाली होती. आणखीन एक महत्त्वाची ती म्हणजे गोष्ट की डाळ उकळली ना त्याच्यावरती झाकायचं नाही लगेच, आणि झाकूनसुद्धा कधी उकळायची नाही, नाहीतर काय होतं मग डाळ सगळी खाली राहते आणि एकदम असं पाणी पाणी वरती येतं, ती डाळ चांगली लागत नाही. शिवाय त्याचा कलरसुद्धा एकदम असा फ्रेश असा दिसत नाही, एकदम असं पाणी उतरल्यासारखा कलर दिसतो. त्यासाठी डाळ अशी ठेवा, एकदा उकळी आली की लगेच गॅस बंद करून टाका. तर मी स्वतः तशी केली. आणि शिवाय ही डाळ कशी बनते माहिती आहे, आपण ढाब्यावर वगैरे कधी जेवण करायला जातो, सगळ्यांसाठी आपण चिकन मटन जे काय घ्यायचं असेल, नॉनव्हेज म्हणा व्हेज काय घ्यायचं असेल ते घेतो. आणि मुलांसाठी फिका डाळ भात किंवा तिखट डाळ भात आपण जेव्हा साईडला घेतो ना तेव्हा ती डाळ भात इतका चांगला असतो खायला, असं वाटतं की आपण सुद्धा खावा. सेम तसा डाळ भात हा होतो. तुम्ही आता केल्याशिवाय माहीत नाही पडणार. शिवाय काय झालं, डाळीला मी फोडणी दिली तर बेल वाजली. बेल वाजल्यानंतर स्नेहा आणि सचिन दोघं जण आले. तर सचिन येताना बाहेरून बिर्याणी आणली होती आणि मला माहीतच नव्हतं की ते बिर्याणी घेऊन येतील म्हणून, का तर त्यांनी माझा फोन लावला होता पण माझ्या फोनचा आवाज कमी होता, त्याच्यासाठी मला आवाजच आला नाही. आणि काय होतं ना, फोन आला ना आणि व्हिडिओ चालू असला की समजत नाही की फोन आलेला आहे म्हणून, तर तसं झालं. आणि मग सचिननं स्वप्नीलला फोन केला की बिर्याणी मी घेऊन येतो, मम्मीला सांग जेवण नको बनवून. पण स्वप्नीलनं खाली होता तर त्या तीसुद्धा विसरला मला फोन करायचा. आणि मग तसंच झालं. मग मी डाळ वगैरे बनवली, बरं झालं भात नव्हता बनवला तर पापड आणि फक्त डाळ झालती. तर म्हणलं स्नेहाला आवडती डाळ, तर स्नेहा चमच्याने डाळ पिती. आणि आता जेवण वगैरे करायला बसलो तर म्हटलं आता जाऊ दे, डाळ थंड करून मी फ्रीजमध्ये ठेवल, सकाळी खाईल किंवा आता बिर्याणी तेवढी संपणार नाही तर सकाळी बिर्याणीसुद्धा होऊन जाईल. तर बघू म्हटलं डाळ काय पितील, म्हटलं काय खराब होणार नाही, त्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देते. इथं बिर्याणी वगैरे मस्त आहे, रायता वगैरे आणलेला आहे, तर जेवण करतो. तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर इथं दोन पद्धतीच्या मी चपात्या बनवणार आहे. शिवाय पीठ वगैरे मळून दिलं ना तर स्नेहाला चपात्या करायला खूप जास्त आवडते. तर म्हणली मी पीठ मळलं की ती म्हणली मी चपात्या बनवते, म्हणलं ठीक आहे बनव. तर दोन चार चपात्या बनवल्या की तिच्या मैत्रिणीचा फोन आला. आता मैत्रिणीचा इथं त्या हॉस्टेलला राहत होत्या तिच्या मैत्रिणी, आणि आता बारावी झाल्यानंतर त्या गेल्या त्यांच्या घरी. तर आता त्यांचा फोन आला की त्याला खूप जास्त आनंद होतो, मग ती बाई भेटायला त्यांना जमत नाही किंवा यायला बनत नाही किंवा ही पण बिझी असते, त्या पण बिझी असतात, त्यासाठी फोन पण जास्त होत नाही. तर फोन आला तर तिला बोलत बसली, बोलत बसली तर इथं गॅस चालूच आणि तवा एकदम असा पूर्ण असा जास्त गरम झाल्यावर कसा पिवळा तवा होतोय तसं झालं होतं. जसं मी चपात्या करायला लागले, चपाती टाकली की एकदम पूर्ण अशी तव्याला चिटकायला लागली. तर बघू शकता तवासुद्धा करपला. तर तशाच मी चपात्या बनवल्या. आता हे दुसऱ्या बीटच्या चपात्या आहेत. तर काय होतं, सचिनने दीड किलो बीट आणलेत आणि दीड किलो बीट आणलेलं तर ते संपणार कसे आहेत. तर म्हटलं चला चपातीमध्ये टाकून किंवा ज्यूस बनवून किंवा सँडविचमध्ये टाकून म्हणलं असे संपवते का, तर मुलं मग जास्त असं आवडीनं खात नाहीत. असं कशात जर टाकून जर दिले ना तर ते आवडीनं खातात. त्यासाठी मग दोन्ही पीठ मी अलग अलग मळले. तर बीटच नाही तर कोणता पण पदार्थ, कोणती पण भाजी म्हणा जर खात नसतील ना तर वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं आपण त्यांना चारलं ना तर खातात, म्हणजे बनवून जर दिलं ना तर खातात. शिवाय दिसायसुद्धा त्यांना जेवण ते चांगलं दिसलं पाहिजे. मुलांचे आजकाल खूप जास्त नाटकं असतात की हे नको ते नको, तर दिसायलासुद्धा त्यांना जेवण चांगलंच लागतं आणि चवीला तर लागतंच लागतं. तर अशा पद्धतीने जर आपण काहीतरी नवीन बनवून दिलं ना तर ते सुद्धा आवडीनं खातील, शिवाय त्यांच्या पोटातसुद्धा जाईल पौष्टिक काहीतरी. तर दुधी भोपळा म्हणलं ना, दुधी भोपळा म्हणा किंवा काशीफळ भोपळा असं नाही आला आणि स्वप्नीला दोघाला पण बिलकुल आवडत नाही. तर मी हमेशा काय करते, डाळीमध्ये दुधी भोपळा टाकून देते किंवा काशीफळ भोपळा जे ला पिवळा लाल असतो भोपळा असतो ना तो डाळीमध्ये टाकते. तर इतकी डाळ ती आवडीनं खातात त्या भोपळ्याची डाळ. तर तर घरामध्ये भोपळा आणला की दोन्ही प्रकारचे भोपळे आणा म्हणा, काशीफळ भोपळा म्हणा किंवा दुधी भोपळा जर आणला ना घरामध्ये तर स्नेहाचं असते मग चल डाळ भोपळा बनव मग. पण असं आहे आणखी की डाळ भोपळा बनवताना भोपळ्याचा एक तुकडा पण त्या डाळीत दिसला नाही पाहिजे, पूर्णच व्यवस्थित मॅश केलं पाहिजे आणि ते भा भोपळा पूर्ण मिक्स झाला पाहिजे, दिसला नाही पाहिजे भातावर वगैरे घेतल्यानंतर, असं आहे ते. तरी जाऊ द्या, ती कसा तरी मॅश जरी केला ना तरी व्यवस्थित खातात ते, तर चांगली गोष्ट आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना अशा पद्धतीने फळं म्हणा किंवा भाज्या म्हणा किंवा कोणतेही पदार्थ जर खाऊ घालायचे असतील तर अशा पद्धतीने खाऊ घाला, जेणेकरून त्यांच्या पोटात जातील आणि त्यांनासुद्धा त्याची आवड लागेल खाण्याची. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने चारू शकताय. आता बीटची चपाती केलेली, आता एक किलो बीट म्हणा दीड किलो बीट आणले होते, त्यातले एक दोन संपलेले आहेत, तर बाकीचे बीट आहेत ते सुद्धा मला अशाच काही काही पद्धतीने वेगवेगळे काही पदार्थ बनवून त्यांना चारावं लागतील आणि सगळेजणच खातात. आणि जर असं कापून जर बीट वगैरे दिलं ना त्यांना तर ते खाणार नाहीत, एकदम असं करकर लागते, गोड लागते, काहीतरी नाटकं करतील, ते खाणार नाही. एखादा पीस खाल्लं तर खातील, नाही तर मग ते तसंच राहून जातं आणि मग ते मला खावं लागतं नाही तर सचिनला खावं लागतं. त्यासाठी मग काहीतरी असं बनवलं तर सगळेजण आवडीने खातात. तुमच्या घरातसुद्धा असं होतं का ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवाय इथं मिक्स उसळ बनवलेलं आहे, सगळं पूर्ण कडधान्याची मिक्स उसळ मी बनवलेली आहे, त्याच्यामध्ये बटाटा टाकून आणि थोडेसे पापडसुद्धा तळले होते. तर स्नेहाचं चालू आहे इथं आता पापड वगैरे खाती. तर चला मस्तपैकी उसळ मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीची मी उसळ बनवलेलं आहे. शिवाय असे जर चपाती वगैरे बनवली बीटची म्हणा किंवा कशाची पण म्हणा पराठ्यासारखी, तर तुम्ही त्याच्यासोबत दही वगैरे सुद्धा खाऊ शकताय, जेणेकरून खायलासुद्धा खूप छान लागते, मस्त लागते. आज जरी दही वगैरे जरी नसेल तर भाजीसोबत सुद्धा ही तुम्ही चपाती आरामात खाऊ शकताय. तर मी उसळ कसली बनवली ती तुम्हाला आधी दाखवते. तर बघू शकता मस्तपैकी असं काळे चणे, काबुले चणे, मटकी, मूग सोयाबीन हे सगळं काही मोड आलेलं मस्तपैकी असे कडधान्य होते, त्यामध्ये बटाटे टाकून मस्तपैकी अशी उसळ बनवलेली आहे. आणि ही उसळ फक्त स्नेहाला आवडत नाही, म्हणजे आवडत नाही म्हणजे खूप जास्त आवडीनं खात नाही, थोडीफार खाते आणि मग रस्सा खाते ह्याचा, बाकी सगळेजण आवडीनं खातात. तर अशी मस्तपैकी उसळ बनवलेली आहे. तर हा व्हिडिओ मी इथं संपवते. अर्थात तुम्हाला सुद्धा आवडला असेल, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्या, चल तोपर्यंत बाय बाय.